आडवण पारदेवी औद्योगिक वसाहत स्थलांतरित करण्यात यावी यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव भास्करराव गुंजाळ यांनी शेतकऱ्यांसह नाशिकचे पालकमंत्री नामदार दादा भुसे यांची भेट घेत निवेदन दिले. यावेळी इगतपुरी तालुक्यात विविध प्रकल्प आहेत, त्यासाठी शासनाने जवळपास 74% इतकी जमीन संपादित केली. त्यामुळे अगोदरच शेतकरी संपुष्टात आला असता आता नवीन प्रकल्प झाल्यास बारामाही पिकांची जमीन नष्ट होत तब्बल 120 शेतकरी भूमिहीन होणार आहे. म्हणून ही औद्योगिक वसाहत इतरत्र हलवण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावर या विषयासंदर्भात लवकरच बैठक आयोजित करणार असल्याचे मंत्री भुसे यांनी आश्वासन शेतकऱ्यांना दिले. शासनाला येथील शेतकरी देशोधडीला लावायचा आहे काय, असा सवाल शेतकऱ्यांनी पालकमंत्री यांच्याकडे केलाय. या शिष्टमंडळात काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष अरुण गायकर, विष्णू कोकणे, तुकाराम कोकणे, नामदेव कोकणे, ज्ञानेश्वर शेलार, विष्णू लक्ष्मण कोकणे, संतोष शेलार, रामा कोकणे यांसह शेतकरी उपस्थित होते.
आज आम्ही आडवण पारदेवी या दोन्ही गावातील शासनाने जी प्रस्तावित औद्योगिक वसाहत करण्याचा प्रयत्न चालवला आहे, त्या ठिकाणचे शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ आम्ही आज माननीय नामदार पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये आम्ही त्यांना स्पष्ट मागणी केलेली आहे की साहेब, आमच्या तालुक्यामध्ये आतापर्यंत 82,812 हेक्टर इतकी जमीन आहे, त्यापैकी 58,881 हेक्टर इतकी जमीन संपादन झालेली आहे. जवळजवळ क्षेत्रफळापेक्षा 74% जमीन संपादन झालेली असतानासुद्धा हा नवीन 700 एकर MIDC करता घेण्याचा घाट सरकार का घालत आहे, हा एक विषय. दुसरा एक विषय, ही जर MIDC झाली त्या ठिकाणी पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होणार आहे. तिथली माती, तिथले पाणी, तिथली हवा अतिशय उपयुक्त असल्यामुळे जवळजवळ अर्ध्या महाराष्ट्रातून लोक तिथं पर्यटनाकरता येतात. त्यामुळे हा एक विषय. दुसरा एक विषय की इथले जे शेतकरी आहेत, तब्बल 120 शेतकरी भूमिहीन होत आहेत. मागेच माननीय प्रांत साहेबांनी एक कुठेतरी बातमी दिली होती की 50 शेतकऱ्यांची हरकत आहे. त्यांनी 50 उतारे हा बघितले असतील, परंतु त्या उतार्यावर जगणारे, कारण ते 50 शेतकरी नसून 50 उतारे होते आणि त्या उतार्याच्या माध्यमातून एक एक उतार्यावर 4-4, 5-5 लोकांचं कुटुंब आहे. असे जवळजवळ 120 शेतकरी या MIDCमध्ये भूमिहीन होत आहेत. त्याच्यामुळे ही MIDC आमच्या इगतपुरीमध्ये न करता कुठेतरी बाहेरच्या क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी ओसार जमीन आहे त्या ठिकाणी किंवा कर्जत जामखेड मतदारसंघाचे जे आमदार आहेत रोहित पवार, ते त्यांनी मागे उपोषण केलं होतं की आमच्याकडे MIDC द्या, परंतु शासन तिथं देत नाही आहे. माझी विनंती आहे शासनाला आणि पालकमंत्र्यांना की आता ही MIDC आमच्याकडं करू नका, त्यापेक्षा जिथं मागणी आहे तिथं करा आणि आम्हाला वाचवा.